सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
दिवाळी व लक्ष्मीपूजनसाठी बत्ताशे बनवण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन दरम्यान बत्तासाचे प्रसाद म्हणून महत्त्वाचा मानला जातो. हे लक्ष्मी आणि गणपतीला अर्पण करून घरात सुख समृद्धी आणि गोडवा टिकून राहावे अशी मान्यता आहे. तसेच बत्तासे हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे अनेक धार्मिक विधीमध्ये आणि सणामध्ये देवतांना बत्ताशे अर्पण केले जाते, कारण ते कोणत्याही अपमिश्रणाशिवाय बनलेले असते. बत्तासे हे साखर व पाणी यांचे मिश्रण करून बनवल्यामुळे सदर बत्तासे हे एक महिना अगोदर बनवायला सुरुवात केली जाते व येवला तालुक्यात सह मनमाड, मालेगाव, कोपरगाव, वैजापूर, विंचूर, लासलगाव आदी ठिकाणी विक्री केला जातो. राजू आडणे व शुभम कायस्थ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
योगेश म्हसवाडने आमची पूर्ण फॅमिली आम्ही बत्ताशे तयार करतो. हे खास करून आपल्या दिवाळीच्या लक्ष्मीपूजनासाठी हे खास करून बत्ताशे लागतात. आपण 3 कलरचे बत्ताशे करतो, व्हाईट, पिवळा, गुलाबी. आणि हा आम्ही एक महिन्यापासून आम्ही हे बत्ताशेची तयारी करतो. आणि हे पूर्ण आपला येवला तालुका, निफाड, nashik, मनमाड, विंचूर, लासलगाव पूर्ण येवला तालुक्यामध्ये आपण हे पूर्ण माल सप्लाय करतो.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.